तोडू नका म्हणून किंवा हे नका म्हणून.
तुमच्याकडे हे प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये माझी प्रॉपर्टी आहे, तुमच्याकडे ऑर्डर आहे काय उचलायची? तुम्ही मला सांगायचं मी गव्हर्नमेंट सर्वंट आहे, तुम्ही गव्हर्नमेंट सर्वंट, तुम्ही कायद्याला बांधील आहात.
बरं, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
हा बोला.
हे जेव्हा तोडलेलं आहे ना बिल्डिंग फॅक्टरी डिपार्टमेंटनी, तुम्ही त्यांच्याकडे ऑर्डर मागा की हे तोडलं का म्हणून, बरोबर?
हा हा,
आमचं डिपार्टमेंट कचरा खाता डिपार्टमेंट आहे. जिथे जेव्हा बरेच दिवस घाण पडलेली असते ना, ते आम्ही उचलून घेतो.
कचरा आहे का तो?
हे डेब्रिज पडलेलं आहे बरेच दिवस, चांगलं आहे माझ्या, ते आम्हाला माहित नाही.
ही जागा प्रायव्हेट आहे की तुमची आहे?
आम्हाला बिल्डिंग फॅक्टरी आमच्या सहाय्यक आयुक्तांनी,
मग तुम्हाला कोणी सांगितलं उचलायला? तुम्हाला उचलायला कोणी सांगितलं? हे बघा इथे सगळे आधी हे सगळे काय या सगळे विटनेस असणार आहे.
आमच्या वरिष्ठांचे आदेश आहेत.
कोण वरिष्ठ तुमचा?
सहाय्यक आयुक्त यसवाल महेश पाटील साहेब, सहाय्यक आयुक्त यसवाल.
कोण सहाय्यक आयुक्त? नाव सांग. सहाय्यक आयुक्त महेश पाटील आहेत का? हा ठीक आहे. आता सांगा मला की त्यांच्या ऑर्डर कुठे?
मला जेवढं
ऑर्डर कुठे त्यांची? ऑर्डर कुठे?
सांगायचं तेवढं सांगितलंय.
ऑर्डर सांगा मला.
बाकीचं तुम्ही वॉर्डला जाऊन ते माहिती घ्या.
ऑर्डर सांगा. हे तुमचे जेसीबी आहे अनधिकृत पद्धतीने जेसीबीचा नंबर घेतलेला आहे, त्याला सगळ्यांना बुक करणार केसमध्ये. तुमचं काय नाव आहे? हा कोण माणूस आहे?
100 नंबरला
हा कोण माणूस आहे? हा कोण माणूस आहे? 100 नगरला फोन करतो म्हणतो हे या विरोधात कोर्टात केस चालू आहे, कोर्टाने मनाई केलेली आहे एक प्रकारे.
बघा ना त्याच्या.
11 तारखेला पुढची डेट आहे आणि ह्यांची सगळी लागणार यांचे अधिकारी त्याच्यामध्ये सापडलेले आहेत. यांच्या पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा केसमध्ये बुक केलेला आहे. पोलीस अधिकारी आरोपी आहेत, BMCचे अधिकारी आरोपी आहेत, त्यांच्या सगळ्यांच्या नोकऱ्या जातील. त्यांनी इलिगल पद्धतीने तोडलेले आणि आता पुरावा नष्ट करण्याच्या दृष्टीने 11 तारखेच्या अगोदर म्हणजे कोर्टाने याला मनाई देऊ नये याच्या अगोदर हे पुरावे नष्ट करतायत. आणि हा माणूस त्याच्यामध्ये कल्प्रिट आहे, हा माणूस त्यामध्ये आरोपी आहे, हा माणूस आरोपी. हा म्हणतो मी 11 नंबर 100 नगरला पोलिसांना फोन करून आता हा मला काहीतरी खोटे नाटे केस करून अटक करण्याचा प्रयत्न करेल. मला फरक पडत नाही. यांचे सगळे अधिकारी आपण जेलमध्ये टाकूया, यांचे सगळे अधिकारी जेलमध्ये टाकूया. हा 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 जो काय ना हा पण अधिकारी जेलमध्ये जाणार आहे. इलिगल पद्धतीने लोकांच्या प्रॉपर्ट्या तोडता. हे बघा, ही नोटीस इकडे जाहीर नोटीस ठेवलेली आहे, कोर्टाला मी ऑलरेडी दिलेला आहे. हे बॅनर बघा कसं टाकले त्यांनी. गॅस कटरने हे सगळं काढत होते. ह्याच्या खाली लाईटचे मीटर आहेत. यांना माहिती आहे लाईटचे मीटर एकदा सापडले की हे क्लिअर कट केसमध्ये सापडलेत आणि खुनाच्या गुन्ह्यामध्ये आतमध्ये होतील. अटेम्प्ट टू मर्डरच्या केसमध्ये तुम्ही आतमध्ये होणार आहात. तुम्ही आम्हाला मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. अटेम्प्ट टू मर्डरच्या केसमध्ये तुम्हाला आतमध्ये जावं लागणार आहे, तुम्हाला चांगलं माहिती आहे. आणि त्यामुळे तुम्ही हे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करत आहात. हा कदाचित ह्या एखादा बेवड्या आमदाराचा पण त्याच्यामध्ये हात असा असण्याची शक्यता आहे. मला तर वाटतं बेवड्या आमदाराचाच हात असण्याची शक्यता आहे. भावाच्या जीवावरती जे लोक राजकारण करतात, भावाच्या जीवावरती जे लोक राजकारणात आलेले, अशा बेवड्या आमदारांचा याच्यामध्ये हात असला पाहिजे. हे अधिकारी जे आहेत, हे बघा, हे डंपर रेडी पोझिशनमध्ये डंपर. हे बघा, हा JCB MH 03 EL 2073 याला आपण रेड हँड पकडलेला आहे चोऱ्या करताना, गॅस कटरने सगळं सामान कट करताना. तुमचे किती अधिकारी होते ते सांगा मला पटकन.